सकाळ झालेली होती, चाय पाणी वगैरे सर्व करून झालं होता आणि मला मिष्टीला नाश्ता करण्यासाठी द्यायचा होता. तर मग मी उपमा करायची होती. तर मिष्टी पण आली होती माझ्याकडे, रडत होती की मला हवं आहे म्हणून, दे दे करून मला रडत होती. तर मग मी तिच्यासाठी बनवून घेतलेला आहे आणि सर्वांना पण होते, आईला वगैरे दिलं. मग मी करून घेतलेला आहे नाश्ता वगैरे, बघू शकता. सकाळी तिला हवं आहे कारण गोळ्या वगैरे तिला घ्यायचे असते, तब्येत नव्हती तिला. आणि आज होतं श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट दिनसुद्धा होतं, त्यामध्ये मी लवकर लवकर आंघोळ वगैरे करून घेतली, माझी कामेसुद्धा करून घेतली, स्वयंपाक पहिले करून घेतला मी आणि नंतर मला नैवेद्यासाठी प्रसाद बनवायचा होता. तर मग मी शिरा वगैरे भाजून घेतलेला आहे. आणि आज तुम्हाला सर्वांना माझ्या आणि माझ्या फॅमिलीकडून प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज रमजान ईदसुद्धा आहे आणि तुम्हाला ईदीच्या पण हार्दिक शुभेच्छा. तर माझा स्वयंपाकसुद्धा करून घेतलेला होता मी, कारण काय ना लवकरात लवकर सर्व कामे आटपले तर चांगलं वाटतं. आणि माझे कामंसुद्धा झालेले होते आणि काहीतरी करायचं होतं स्पेशल, पण जास्त कालच केलेलं होतं गोड वगैरे, पण मला प्रसादासाठी भाजायचं होतं रवा. तर मग मी शिरा वगैरे करून घेतला स्वामी समर्थाच्या याच्यासाठी पूजेसाठी. तर मग माझी पूजासुद्धा व्हायची होती, मग पूजासुद्धा करून घेतलेली होती मी. मला बाहेरसुद्धा जायचं होतं नंतर शिवशंकरजीच्या मंदिरामध्ये. तर मग माझी साधीसुधी पूजा करून घेतलेली होती. आज काय मी त्याला जास्त करू नाही शकले ओटी वगैरे भरून, कारण मी नेहमी स्वामी समर्थाची पूजा करत असते. तर मी माझ्याकडे काही प्रॉब्लेम होता आणि माझ्याकडे वस्तूसुद्धा नव्हत्या, तर मग मी साधीच करून घेतलेली होती पूजा, पण लवकर आवरली मी आणि पूजासुद्धा झालेली होती आणि सर्व बाकीचे कामंसुद्धा राहिलेले होते आणि बाकीची बाहेरची पूजासुद्धा करायची होती, ते सुद्धा करून घेतलेले आहे. आणि तुम्हाला आजचा दिवस खूप छान आहे आणि स्वामी समर्थाचा प्रगट दिनसुद्धा आहे आणि रमजान ईदसुद्धा आहे. तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप आनंदात जावो हा दिवस आणि सुखी समाधानी समृद्धीने नांदो तुमच्या घरी आणि लक्ष्मी नेहमी तुमच्या घरी सतत नांदत राहो अशी मी ईश्वराचरणी प्रार्थना करते. आणि मग मला बाहेरचीसुद्धा पूजा करून घ्यायची होती, तर मग मी छान चंदन वगैरे लावून घेतलेला आहे. भस्म ओटी वगैरे लावायची होती मला. मी नेहमी मंदिरामध्ये नेते शिवशंकरजीच्या, तर तिथे लावते आणि घरीसुद्धा लावून घेते. तर माझी पूजा वगैरे झालेली होती, मिष्टीला जेवण वगैरे दिलं. तिचे मामा बाहेर जात होते, तर तिच्यासोबत तिने जेवण वगैरे केलं. इकडे माझी पूजासुद्धा संपन्न झालेली होती, साधीसुधीच केली, छान वाटले मला. आणि स्वयंपाक वगैरे झालेला होता. नंतर मला कुरड्या वगैरे करायच्या होता आणि मिष्टी आणि मी पहिले मंदिरामध्ये जाऊन आलो शंकरजीच्या आणि नंतर तिकडून आले आणि आई म्हणत होते मला की कुरड्या करायच्या आहे. तर मग मी आणि आई मिळून कुरड्या करत होते. तर आईनं मला शिजून दिलेलं होतं, मग मी कुरड्या करायला तयार होते. तर बाहेर मग थोडं छान वाटतं. तर घरामध्ये लाईनसुद्धा नव्हते, उन्हाळ्याच्याने लाईनसुद्धा नसतं गावामध्ये. तर बाहेर मी बसलेले होते, छान पूर्ण प्रिपेअर करून घेतलं त्याचं. आणि कसं असतात ना, ते गरमागरमच छान पद्धतीने निघतात कुरड्या वगैरे बनवायचं असेल तर. पण खूप जास्त गरम होतं, मला लासत होतं, तर मग मी त्याला कापड घेतलेलं आहे. आणि ते करताना माझी मिष्टीसुद्धा मला खूप हेल्प करत होती, मधामधामध्ये मिरवत होते. तर मी म्हटलं तू थोडं साईड हो, मला काम करू दे. नंतर मग तिला बहिणीने उचललं, तिकडे ठेवलं आणि नंतर मी माझे कामसुद्धा करून घेतले. थोडे थोडे करून कुरड्या करून घेतलेल्या आहे आणि खूप छान झालेल्या होत्या. याला जास्त मेहनत लागत नाही, जसं आपण गव्हाची कुरड्या करतो ना तसं आपल्याला करायची करत नाही, जास्त झंझट नाही. फक्त आपल्याला तांदूळ आणायचं आहे गिरणीवरून आणि त्याला शिजवायचं छान, पाणी आणि दोन्ही एकत्र मिक्स करायचं, छान शिजून घ्यायचं आणि नंतर आपण करू शकतो. आणि बघा किती छान झालेलं आहे, पांढरं शुभ्र झालेले आहेत. जास्त मेहनत लागत नाही, थोडीफार लागतं पण छान होतं. बघू शकता किती छान पडलेले आहे. करून घेतल्या सर्व कुरड्या वगैरे. आणि मग इकडे अर्ध्या मी कुरड्या बनवून घेतलेल्या होत्या. नंतर मला काम होतं बाकी बाहेर, माझे कपडे वगैरे जे धुवायचे होते ते धुत होते. इकडे एक साईडला मिष्टीसुद्धा तिची कारभारपणा करत होते गोळ्या वगैरे घेऊन. नंतर मला भूक लागलेली होती, जेवण वगैरे करायचं होतं. नंतर खूप उशीर झाला होता. मग आंबे वगैरे दिसले मला, मग त्याचे मग मी चटणी वगैरे करायचं होतं मला, ते सुद्धा करून घेतली. आणि पहिले तर मला कपडे धुवायचे होते, तर ते काम करून घेतलं मी आणि ते सुद्धा झालेलं होतं. आणि कुरड्या पापडा वगैरे वाव घालून आणल्या मी. तर झाले माझे कामं व्यवस्थित. बाहेरचं दृश्य खूप छान आहे आणि जेवणसुद्धा करायचं होतं. मग मिष्टी पण आली माझ्यासोबत जेवण करायला. जेवण केलं आहे, आंबे वगैरे खूप छान होते. काल बाजार होता रविवार, तर तिथून आणलेलं होतं आणि कसं तर उन्हाळ्यामध्ये खूप छान असतं. मग मी ते खाऊन घेतलं आणि बघू शकता खूप छान झालं होतं. तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ प्लीज नक्की सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा.
बघू शकता मिष्टू कशी आंबे वगैरे खात होती, तिला आवडत होतं आंबट वगैरे खायला.
Thank you so much. तर जेवण करायला बसले मी, झालेलं आहे माझे जेवण वगैरे.